तर भाऊ भाऊ की नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेल्या वेळेस आपण सांगोला बाजार टाकला होता, त्याच्यातनं आपण आणलेली म्हैस जी होती टॉप खरेदी आपल्या मित्रांनी घेतली होती प्रजय पवारनी. एक लाख एकतीस हजाराची टॉप खरेदी झाली सगळ्यात, म्हणजे एक लाख पंचवीसला बसली, पण आपल्याला घरी पोच होई घरापर्यंत पोच व्हायला एक लाख एकतीस हजार गेलो होतो मित्रांनो भाड्यासहित गाडीच्या. तर तुम्हाला म्हैस दाखवतो आता, ती म्हैस बघून घ्या तुम्ही आधी. चला थोडंसं उजेडात घेतो, कारण गेल्या वेळेस बी अंधार पडल्यामुळे काय तिचा व्हिडिओ व्यवस्थित घेतला नव्हता. प्रजय भाऊ तिला जरा उजेडात पाठवतो तुला. आणि ह्याच्या आधी पण आपण एक आणली होती एक अठ्ठ्याण्णव हजाराला म्हैस, म्हणजे थोडक्यात ती एक लाख दोन का तीन हजाराला इथं घरापर्यंत पोच झाली ती. तर बघू शकता बघा, एक लाख म्हणजे अठ्ठ्याण्णव हजाराचे ही एक लाख तीन हजाराला इथं जाग्याला पोच झाली आपल्याला. आता ही खराब झाली मित्रांनो, भरपूर तयार म्हैस होती एकदम, दिसाय टॉप एकदम टॉप होती. हिनं आल्या आल्या साडेसहा लिटर दूध पिळलं. आता हे बघा एक लाख एकतीस हजाराची म्हैस आहे. तर कसा आहे हत्ती, हौसला मोल नाही म्हणल्याने काम आहे मित्रांनो. काय आपले मालक प्रजय पवार, पैशाचा वस्तू पुढे पैशाचा विचार नाही आहे मालकाला. पसंत पडली ती भावाने घेतलीच लगी. तर थोडं जवळून दाखवतो मित्रांनो, कशा आहे शिंगांची रचना बिचना एकदम रिंग. आणि बघा तिचे बांधा बघा शरीराचा, कास बीस बघा मित्रांनो कशी आहे टॉपची. तर अशी जोड आहे आपली. अजून भरपूर पण म्हशी आहेत पलीकडं, त्या पण दाखवतो, पण आता चालू दुधाचे हे दोन आहेत बघा मित्रांनो. हे बघा जवळून, ती जरा बिह्या लागली मला नवीन असल्यामुळं. आता हे थोडं खराब झाले बरं का मित्रांनो आपल्यापाशी आणल्यापासून. हे पण दुधाला एकदम मस्त आहे. आता तिकडच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हे आपले जे हात यंत्र असतंय ज्वारी मका पेरायचं, या यंत्रानं मित्रांनी पेरलेली मका बघा कसली भारी आली. तर यंत्र पण मस्त काम करते बघा, कोणाला घ्यायचं असेल तरी बी दुकानातनं घ्या. काय अशी मस्त मका आली. आता पलीकडचा कोपरा ती कोक्याने खाल्ल्यामुळं तसाच दिसायला लागलाय, पण कुठेही तुटाळ नाही, एकदम मस्त येते. आता हे जाळीमुळं काय व्यवस्थित दिसत नाही, कारण पलीकडे जायचं म्हणलं की लय लांब फिरून जावं लागेल. तरी असे आले बघा मका एकदम मस्त. आणि आपल्या भाऊचं मुक्त गोटा सगळा बघा कसला मोठा आहे.
अशा पद्धतीत मका उगवले बघा सगळे मित्रांनो, एकदम मस्त. तरी आपल्या बघा म्हशी घरच्या. आता मित्रांनो सध्या वैरणीची लय अडचण आहे, त्यामुळं अशा खराब झाल्या त्या म्हशी. हट ढकलतील जाळीत मला. चल हट हट चल. पलीकडं तुम्हाला दाखवतो अजून जलशी कालवड विकायला येते बघा, एकदम टॉपची कारवड आहे ती. कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकता बघा. आता ह्याची हे पांढऱ्याची कालवड आहे, ह्याचं किती दिवस बाकी आहेत प्रजय?
याचं चार महिने बाकी.
एकदम क्वालिटीची आणि टक्केवारीची कारवड आहे ती बघा ही. याचं चार महिने बाकी आहेत आणि ही आता जवळ आलं ही तांबडं, ह्याचा एक महिना राहिला आहे.
महिना राहिला याला.
कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. ऐको बघा मित्रांनो, लांबी कशी आहे, एकदम मस्त, तब्येतीने एकदम छान आहे. ते खायला नसून तरी एवढं छान तब्येत धरून आहे ती. जर कोण इच्छुक असेल गायींमध्ये म्हशींमध्ये, म्हशी तर काय ना सध्या विक्रीला आपल्याकडं, पण जर कोणाला जलशी गाई पाहिजे असेल तर आपलं फेसबुकवरती नंबर आहे आपल्या, तिथून आपल्याला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एकदम व्यवस्थित रेट लावला जाईल. मित्रांनो आता मागं कशी येते बघा जनावर मालकाच्या, बाई मालक <laughs> थोडीशी वैरण नसल्यामुळे लय अपदा व्हायला राव मित्रांनो. हे सांभाळायचं म्हणजे सोपं खेळ नाही, पण हे मित्र वैरण नाही पण कशी हँडल करते ते त्याला माहीत. ऐक, हल, हट, हल. असं सगळं लष्कर आहे. चला आता वैरण बघू जाऊ हिरवर कुठवर आलाय, घास लावला होता मित्रांनो. आपल्या जे दोन रेड्या आहेत त्या तुम्ही बघता आपल्या व्हिडिओमध्ये, ते ह्यातल्याच आहेत आणि ह्या म्हशीच्याच नेलेल्या आहेत आपण इथल्या. तर असं आहे बघा, आता पाठीमागे दिसते त्या गवतावर जाते सध्या, छोटं छोटं जे गवत आहे लहान लहान, त्या गवतावर आता खाऊन राहते ते.
जरी कोणाचा कडबा विकायचा असेल जुना बिना तरी बी सांगा मित्रांनो कमेंटमध्ये आपल्याला बरं का. कडबा घेतो का सांगा कोणाचा असलं तर. मग जुनं गंज मी आहे कोणाची बघू आपण. वरडो रात्रीच माझ्यावर आली होती मित्रांनो, हिला रात्री भरले ती दोन इंजेक्शन. कसा आहे हत्ती? तर मित्रांनो तुम्हाला एक जादू दाखवतो जरा. हे बघा आता कसं आहे. नाही बघा अजून एकदा. आता बघा लॉक होतंय बरं का. हे झालं लॉक बरं का. आता बघा बेड खाऊन एवढे हाणते, बेड खाऊन. चलो जंबू रे. <laughs> असा विषय आहे कुलपाचा. हम्म.
मी म्हणतोय इथपर्यंत मोडावच म्हणतो मी.
नवे नवे फुटी चांगली फुटती पण गवत लय झाले त्यात.
हे जे तांबाच्या अलीकडे येतंय की कोरडं खायला काय
हा हा फेल गेले कडाव इसन लय.
हम्म आता ह्याला काय करतो, गोळा करतो डायरेक्ट यंत्रणा फिरवून घेतो.
कुठनं पडलं असेल, पडलं ते मेलं असेल जाग्याला.
मी आलं पाणी वर होतं इथं वर.
ते अडकून पडलं रे, झाडा बिडात अडकलं असेल, मेलं असेल, घुसलं असेल काहीतरी.
नाही बाबा, इथनं कुठनं जर पडलं असेल कुठे कुठ काळ हे हे करून काय म्हणते कळवंडी करून
झाडं बी लय झाली रे.
काय काढायचं नाही बाबा, पण उभारायला जागा नाही म्हणून काढायचं.
पावसात लय जवळ जाऊन ह्याच्या लांबून आपलं माती ओली झालेली असते, घसरते खाली.
तिकडं तिकडून बघत असतो मी, तिकडून बघत असतो, इकडं कधी येत नाही.
हम्म चल पाणी कसलं निळं आहे बघ की. पाणी पियत नसतील अजून
मला
काय तर एकदा ते इसनलेलं बैलेमुळे पिऊ वाटत नाही रे.
पाणी उलटी गेली बाबा, उलटी झाली माझी.
<laughs> ते बघून वय
तिकडं तिकडं असं कुठं
बरं झालं मी आलो नाही तर बघत बसलो असतो इथंच. मका लय छान आली बघ, ऐकायला थोडी पातळ झाली नाही तर ना.
ट्रॅक्टर असं नाही राव मला म्हणतो मी ट्रॅक्टर पेरू वाटतो.
तुझी यंत्रणा पेरलेली एकदम मस्त आली.
हा यंत्रणा पेरणार आता पुढलं.
किती एकर मका पेरले इथं? किती एकर आहे? दोन एकर पेरले आहे. मका छान आले पण काय केलं कोक्याने काय केलंय, पातळ केलंय कुठं कुठं. आता याला खात आणलाय का? बर बर, म्हणजे आता हिला काय नाही म्हणजे सध्या तर. बघा डोक्याच्या वर मका गेली पूर्ण. खालचा प्लॉट एवढं सगळं एकटं बघतंय बघा हे जनावर शेती. हे काय घास आहे काय
गवत आले अडचणी काढून मी काय काढायला चालू केलं काल.
खात नाही ते जनावर. हा हे चाल टाक खातीत चट.
उसय राहायला पण
मग घाल गवत दिसतंय खतरनाक, पण बघ कुस कसली यायला दिसत असेल व्हिडिओ मध्ये. त्या बघा लगेच हातात घुसली बा. ह्याला ग्लोव्ह घालायचा की म्हशीला तर कसं खायला तर मग.
काय माहित कशी खाते. मी ग्लोव्स घालूनच काढलं होतं काल. सगळं या बांधाला तीच आले. कुठनं आला असेल कुठनं आला असेल पण
हो इकडं बॅग काय माहिती रे.
गव्हाच्या टायमाला नव्हतं. तीन एक इथं तीन चार या.
एक दोन वर एक तीन चार. बघा मित्रांनो बघा कणसाला चार बिट्या पडल्या त्या. बघा एक दोन तीन आणि खाली एक चार. अजून एखादी आहे का बघ.
हम्म.
चार बिट्या. आवरेज किती पडेल सांगा मित्रांनो दोन एकरात. हम्म चला मित्रांनो हे कसलं गावत घेतलंय ह्याला खुस आहे बरं का भरपूर. त्या म्हशीला टाकून बघतो खाते का नाही. खाल्लं तर मग हे म्हशीला टाकाय बरं आहे बघा. इथे कुठं कुठं पातळ झाले बरं का भरपूर. खाली. तर चला मित्रांनो आता तालुक्याला जायचंय. तालुक्यातला काय थोडी वेळ शूटिंग वाटलं तर येईल, नाही तर हा ब्लॉग आपण इथं शेवट करू. तर भाऊ भाऊ की कसं काय वाटलं सांगा आपल्याला ब्लॉग कमेंट जर करत जावा. चला बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. लेट असते लागाईल बरं गंगाराम,
होईल.
लय हाताला टोचतंय बेकार. बघू तरी म्हशी खाते काय. चला तुम्हाला दाखवतो तोपर्यंत टोचतंय बिचतंय कसं काय. तर म्हशीला टाकू आपण, म्हशी खाते काय बघू.
तर मित्रांनो, आता या आतमध्ये टाकतो. आता संध्याकाळी खायला आपल्याला काय बघायला भेटणार नाही. तर चला, आता व्हिडिओ इथंच शेवट करतो व्हिडिओचा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट तर करायला विसरूच नका. लय कुस लागले बघा आता.